नमस्कार. हिवाळा सुरू झाला की वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवले जातात. थंडीला सुरुवात झालेली आहे. आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने कडू न होणारे पौष्टिक असे मेथीचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. पहिल्या प्रयत्नात परफेक्ट चवीचे मेथी लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. शेवटचा लाडूसुद्धा व्यवस्थित बांधता येईल अशी रेसिपी आहे. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील असे हे लाडू बनवून तयार होतात. मेथीचा लाडू कडू न होता अगदी चविष्ट दाणेदार होण्यासाठी वेगळी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी Yogita's Kitchen Storyला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. मेथीचे लाडू बनवण्यासाठी इथे मी शंभर ग्राम मेथी घेतलेली आहे. मेथी आधी आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. जर तुम्हाला मेथीचं प्रमाण जास्तीचं वाटत असेल तर तुम्ही पन्नास ग्राम मेथीसुद्धा घेऊ शकता. इथं मी मेथी व्यवस्थित निवडून घेतली. आता पॅनमध्ये मेथी घालूया, गॅस ऑन करूया आणि मीडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनिट मेथी आपल्याला भाजून घ्यायची आहे. मेथी भाजल्यामुळे ती मिक्सरला पटकन बारीक होते. मेथी आपल्याला जास्त वेळ भाजायची नाही. जर तुम्ही जास्त वेळ मेथी भाजून घेतली तर ती कडवट होते आणि लाडू आपले कडवट होण्याची शक्यता असते. इथे मी मेथी दोन ते तीन मिनिट मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घेतली. गॅस बंद करूया. मेथी पूर्णपणे थंड झाली की त्यानंतर आपल्याला मिक्सरला रवाळ अशी मेथी दळून घ्यायची आहे. जास्त पावडर करू नका. तुम्ही बघू शकता इथं मी मस्त रवाळ अशी मेथी दळून घेतलेली आहे. आता मेथी आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. मेथी पूर्णपणे तुपात भिजल्या गेली पाहिजे इतकं तूप घालायचं आहे. तीन ते चार टेबलस्पून तूप घालून मी मेथी भिजवत ठेवणार आहे. दोन दिवस मी मेथी तुपामध्ये भिजवून घेणार आहे. तुपात भिजत घातल्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो. झाकण ठेवून आपण दोन दिवस मेथी तुपामध्ये मुरवत ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तीन ते चार दिवस तुम्ही तुपामध्ये मेथी मुरवत ठेवू शकता. याआधी मी दुधात मेथी भिजवून लाडू तयार केलेले आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. चला तर आता लाडू बनवायला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी कढईमध्ये आपण तीन मोठे चमचे तूप घालणार आहोत. तूप कडकडीत गरम झालं की तुपामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तर इथं मी पन्नास ग्राम डिंक घेतलेला आहे. दोन ते तीन बॅचमध्ये आपल्याला डिंक व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. डिंक आपल्याला वेळ देऊन व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. जास्तीच्या तुपामध्ये डिंक तळून घेतला की तो आतपर्यंत व्यवस्थित तळला जातो. जर डिंक व्यवस्थित तळला गेला नाही, आत कच्चा राहिला तर दाताला चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे डिंक आपल्याला वेळ देऊन जोपर्यंत डिंक फुलत नाही तोपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. इथं मी दोन ते तीन बॅचमध्ये डिंक व्यवस्थित तळून घेतला, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये तूप शिल्लक आहे. तुपामध्ये आपल्याला शंभर ग्राम काजू आणि शंभर ग्राम बदाम व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. यामध्ये जर तुम्हाला आणखी ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील तर तुम्ही नक्कीच करू शकता. तीन ते चार मिनिट मी व्यवस्थित ड्रायफ्रूट्स परतून घेतले, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये इथं मी दोनशे ग्राम खारीक पावडर घेतलेली आहे.
ही खारीक पावडर मी घरी तयार केलेली आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी खारीक पावडर कशी तयार करायची त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर शेअर केलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. खारीक पावडर आता आपल्याला चार ते पाच मिनिट मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतून घ्यायची आहे. इथं खारीक पावडर परतून झालेली आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपल्याला लाडू तयार करायचे आहे त्या भांड्यामध्ये सर्व साहित्य आपण काढून घेणार आहोत. टिश्यू पेपरच्या मदतीने मी कढई व्यवस्थित स्वच्छ करून घेतली. आता त्याच कढईमध्ये आपल्याला दोनशे ग्राम किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. एक चमचा तूप घालून आपण सुकं खोबरं व्यवस्थित परतून घेऊया, जोपर्यंत गोल्डन रंग येत नाही तोपर्यंत. सुकं खोबरं परतण्याकरता जास्त वेळ लागत नाही. आता परातीमध्ये काढून घेऊया. पुन्हा मी टिश्यू पेपरने कढई स्वच्छ करून घेतली. आता कढईमध्ये आपल्याला अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्राम गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ सुरुवातीला न तूप घालता आपल्याला सात ते आठ मिनिट मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजताना जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि हातसुद्धा अवघडून येत नाही. व्यवस्थित पीठ भाजलं जातं. जोपर्यंत गव्हाच्या पिठाचा रंग हलकासा ब्राऊन होत नाही तोपर्यंत न तूप घालता आपल्याला व्यवस्थित पीठ भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत मीडियम फ्लेमवर बरोबर दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण दोन मोठे चमचे तूप घालूया. तूप घातल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. कुठेच आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. मीडियम फ्लेमवर आपण व्यवस्थित पीठ भाजून घेऊया. तूप घातल्यामुळे बऱ्यापैकी गुठळ्या होतात, तर त्या व्यवस्थित मोडून त्यानंतर आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. इथे मी साडेचारशे ग्राम तूप घेतलेलं आहे. आणखी तूप आपल्याला लागू शकतं, त्यामुळे सर्वात शेवटी सांगेल की मी टोटल किती तूप वापरलेलं आहे. तूप एकदम न घालता थोड्या थोड्या प्रमाणामध्ये तूप घालायचं. गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजलं जातं आणि तूपसुद्धा आपल्याला कमी लागतं. जितकं व्यवस्थित तुम्ही गव्हाचं पीठ भाजून घ्याल तितके चविष्ट अगदी खमंग असे लाडू बनून तयार होतात. गव्हाच्या पिठाला हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे, इथपर्यंत आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. दोन दिवस मी मेथ्या तुपामध्ये व्यवस्थित भिजवून घेतलेले आहे. आता मेथ्यांमध्ये बऱ्यापैकी तूप असल्यामुळे मी गव्हाच्या पिठामध्ये भाजताना जास्त तूप वापरलेलं नाही. मेथी वेगळी न भाजून घेता आपण गव्हाच्या पिठासोबतच भाजून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिट आपल्याला मेथी गव्हाच्या पिठामध्ये भाजून घ्यायची आहे. सेपरेट जर तुम्ही मेथी भाजून घेतली तर ती पटकन जळण्याची शक्यता असते. इथं तुमचा वेळसुद्धा वाचतो आणि गव्हाच्या पिठामध्ये एक्स्ट्रा तूप घालायची सुद्धा गरज पडत नाही. मेथ्यांमधलं तूप पूर्णपणे वितळलेलं आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनिट भाजून घेऊया. यापेक्षा जास्त वेळ भाजू नका, नाहीतर मेथ्या कडवट होण्याची शक्यता असते. इथे आपलं गव्हाचं पीठ आणि मेथी व्यवस्थित भाजून झालेली आहे. गॅस पटकन बंद करायचा आहे. अगदी पेढ्यासारखं आपलं मिश्रण दिसत आहे. मस्त गव्हाचं पीठ भाजून तयार झालेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण खारीक पावडर भाजून काढली होती त्याच भांड्यामध्ये आपण गव्हाचं पीठ भाजलेलं काढून घेऊया.
त्यानंतर इथे मी काजू, बदाम आणि सुकं खोबरं भाजून घेतलं होतं. काजू, बदाम आणि सुकं खोबरं थंड झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला मिक्सरला जाडसर अशी भरड तयार करायची आहे. सुकं खोबरं आहे तसं तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला अशा पद्धतीने भरड करायची नसेल तर तुम्ही काजू आणि बदाम कट करून सुद्धा घालू शकता. दोन ते तीन बॅचमध्ये मी काजू, बदाम आणि सुकं खोबरं व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण खारीक आणि गव्हाचं पीठ भाजून घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला आपण डिंक व्यवस्थित तळून घेतलेला आहे. डिंकसुद्धा थंड झालेला आहे. डिंक आता एका तांब्याच्या मदतीने आपण बारीक करून घेऊया. आमच्याकडे याला तांब्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. हलक्या हाताने तांब्या आपल्याला प्रेस करत डिंक बारीक करून घ्यायचा आहे. लाडूच्या मिश्रणामध्ये डिंक आपण काढून घेऊया. डिंक तळल्यानंतर बऱ्यापैकी तूप हे परातीला लागलेलं असतं, त्यामुळे थोडंसं लाडूचं मिश्रण आपल्याला परातीमध्ये घालून तूप पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. आज आपण गुळाचा पाक तयार करून लाडू तयार करणार आहोत. त्याआधी आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. एकदा का पाक तयार झाला की त्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला खूप पटापट करायची असते, त्यामुळे पाक तयार करण्याआधी सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तूप घालणार आहे. इथं मी साडेआठशे ग्राम गूळ घेतलेला आहे. इथे गूळ मी व्यवस्थित चिरून घेतला. तुम्ही किसणीच्या मदतीने सुद्धा गूळ किसून घेऊ शकता. माझ्याकडे तुपाचं पातेलं होतं, त्यामध्ये गूळ मी व्यवस्थित मोजून घेतला, त्यामुळे तुम्हाला गुळाला तूप लागलेलं दिसेल. बरेच जण पाक करताना तूप घालत नाही, मात्र तूप आवर्जून घाला. जर तुम्ही गुळाचा पाक तयार करताना तूप घातलं तर लाडू मस्त खुसखुशीत होतात, मऊसूद होतात, अजिबात कडक होत नाही आणि चवीला सुद्धा जबरदस्त लागतात. त्यामुळे गुळाचा पाक तयार करताना तूप आवर्जून घाला. इथे मी रोजच्या वापरातला केमिकल फ्री गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाची पावडरसुद्धा घेऊ शकता. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता गुळाचा पाक कसा तयार करायचा, जोपर्यंत गूळ पूर्णपणे विरघळत नाही तोपर्यंत. जर गुळाचा पाक पुढे गेला म्हणजे जास्त वेळ तो शिजत राहिला तर लाडू कडक होतात. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता पटकन आपण लाडूच्या मिश्रणामध्ये पाक घालूया. त्यानंतर पुढची प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे. सर्व साहित्य सुरुवातीला एखाद्या चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्या. त्यानंतर मिश्रण थंड झालं की हाताने आपल्याला सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. कढईला बऱ्यापैकी पाक चिकटलेला असतो, तर कढईचा पाक अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने काढण्यासाठी थोडंसं लाडूचं मिश्रण घ्या. त्यानंतर कढईमध्ये व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर पाक आपल्याला काढून घ्यायचा आहे. पटकन पाक निघतो. कढई गरम असतानाच आपल्याला मिश्रण हे कढईत घालायचं आहे, नाहीतर पाक थंड होतो आणि पाक व्यवस्थित निघत नाही. सर्व साहित्य मी एकजीव करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा खसखस पॅनमध्ये मी भाजून घेतली. खरं सांगू का, खसखस घालायला मी खरंच विसरले होते. आता मी एक टेबलस्पून खसखस व्यवस्थित भाजून त्यानंतर लाडूच्या मिश्रणामध्ये घातली. तुम्ही विसरू नका. त्यानंतर थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. तुम्ही यामध्ये सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. थोडंसं जायफळ मी किसून घातलेलं आहे. आता पुन्हा सर्व साहित्य आपण एकजीव करून घ्यायचं आहे. मेथीचे लाडू बनवण्यासाठी टोटल मला साडेचारशे ग्राम आणि दोन टेबलस्पून एक्स्ट्रा तूप लागलेलं आहे. तुम्ही लाडूमध्ये तूप कमी अधिक घालू शकता, मात्र जितकं जास्त तूप तितके चविष्ट पौष्टिक असे आपले लाडू तयार होतात. तुम्ही बघू शकता इथं लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रण गरम असतानाच आपल्याला लाडू तयार करायचे आहे. लाडूचं मिश्रण अशा पद्धतीने आपल्याला घट्ट दाबून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी शेवटचा लाडू आपल्याला परफेक्ट बांधता येतो. अजिबात मिश्रण कोरडं होत नाही. एकट्याने जरी तुम्ही लाडू तयार करत असाल तरीसुद्धा ते शेवटपर्यंत व्यवस्थित बांधता येतात. ज्या आकाराचा लाडू तुम्हाला तयार करायचा आहे तेवढंच मिश्रण आपल्याला काढायचं आहे आणि व्यवस्थित लाडू आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, म्हणजेच वळून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेणार आहे. हे लाडू इतके चविष्ट बनून तयार होतात की अगदी घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातात. अजिबात कडवट होत नाही. सुरुवातीला आपण मेथी तुपामध्ये भिजवल्यामुळे अजिबात कडवटपणा लाडूमध्ये उतरत नाही. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेतले. अगदी शेवटचा लाडूसुद्धा व्यवस्थित वळता येतो, तुम्ही बघू शकता. मध्यम आकाराचे बरोबर पंचेचाळीस ते पन्नास लाडू तयार होतात. लाडू बघू शकता, छान गोल गरगरीत असा झालेला आहे. एक लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता अगदी सुपर सॉफ्ट, चविष्ट, मौसूद असे लाडू आपले तयार झालेले आहेत. अजिबात कडू न होणारे पौष्टिक असे हिवाळा स्पेशल मेथीचे लाडू आपले तयार आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा लाडू नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी Yogita's Kitchen Storyला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.